श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या सोमवारी हा श्रावणातील दुसरा सोमवार आहे. तर शिवलीलामृत पारायण कसं करावं, तसेच रुद्र अभिषेक कसा करावा, शिवस्तुतीची सेवा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर या श्रावण महिन्यात दुसऱ्या सोमवारी आपण भगवान शिवांची सेवा कशी करावी, अर्पण काय करावं, शिवमुठ कशी व्हावी या संपूर्ण या सर्वाबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यापूर्वी सोमवारची ही सेवा आपण पाहणार आहोत. आता ज्यांना रुद्र अभिषेक करणं शक्य नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत किंवा एक वेळेस शिवमहिम्न स्तोत्र म्हणत आपण शंकराच्या पिंडीला अभिषेक करू शकता. आता येत्या सोमवारी तिळाची आपल्याला तीळ मूठ व्हायची आहे. जी शिवमूठ आहे ती तिळाची व्हायची आहे. पांढरे तीळ शिवांना अर्पण करायचे आहेत. तर या आपल्याला शिवांना जेव्हा आपण अभिषेक घालणार आहोत तेव्हा पाण्यामध्ये थोडेसे तीळ अर्पण करून आपण भगवान शिवांना त्याचा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपण षोडोपचारी पूजा करून भगवान शिवांना अभिषेक घातल्यानंतर त्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपण पुढे त्यांची सर्व सेवा पाहणार आहोत की उद्या आपण सेवा काय काय येत्या सोमवारी सेवा काय करायची आहे. तर तुम्ही संपूर्ण आता पहिलं तर भगवान शिवांना थंड पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. तर थंड पाणी अर्पण करून घेतल्यानंतर त्यांना आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आता तुम्ही सर्व पंचामृत एकत्र करू शकता, पण मी सगळं सेपरेट घालणार आहे. तूप असेल किंवा अगदी आपलं दही असेल, दूध असेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत तूप असेल, दही असेल, तसेच दूध असेल तर हे दूध कच्चं असावं याची काळजी सगळ्यांनी घ्या, कारण भगवान शिवांना जे आहे तर ते थंड अतिशय प्रिय आहे. आणि मी तुम्हाला आता माहिती सांगायची आहे म्हणून जप करत नाही, पण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा आहे. मधसुद्धा घ्यायचा आहे. मध मी दुधातच टाकला होता. अशा पाच वस्तूंपासून पंचामृत बनतं. त्यानंतर शेवट साखर तुम्हाला व्हायची आहे आणि साखर वाहिल्यानंतर पिंड स्वच्छ चोळून घ्यायचे आहे आणि थोड्याशा थंड पाण्यानेच तुम्हाला धुवायचे आहे. गरम पाण्याचा वापर भगवान शिवांच्या सेवेत करत नाहीत. या पद्धतीने धुतल्यानंतर हे तीर्थ सगळ्यांनी थोडं थोडं प्राशन करावं. तुळस सोडून बाकी कोणत्याही वृक्षाला तुम्ही हे तीर्थ अर्पण करू शकता. आता बघा, ज्यांना दह्या दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालणं शक्य नसेल त्यांनी फक्त जलाभिषेक केला तरी चालेल. तर जलाभिषेक करताना तुम्हाला पाण्यामध्ये तीळ अर्पण करायचं आहे व तिळाने ज उद्या महादेवांना येत्या सोमवारी अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा रुद्र गायत्री मंत्र जप करू शकता किंवा शिवमहिम एकदा स्तोत्र पठण करू शकता. आता रुद्र अध्याय वाचनासाठी दीड तास किंवा साधारण सव्वा तास लागतो. तर या वाचनामुळे आपल्या घरातील आरोग्य, रोगराई असेल तर ती रोगराई निघून जाते, आरोग्य सुधारतं, घरातील वादविवाद कमी होतात, नकारात्मकता घरातील कमी होते. तसेच अनेक कुळदैवत, कारण संपूर्ण आपल्या देशाचं असेल, महाराष्ट्राचं असेल तर शंकर हे कुळदैवत व माता पार्वती ही शक्ती स्वरूप म्हणजे देवी स्वरूप आहे. त्यामुळे शिव आणि शक्ती यांची जेव्हा सेवा घडते तेव्हा आपल्याला जर कुळाला काही दोष असतील तर ते कमी होतात. तर हे कुळाचे दोष कमी करण्याचं कार्य हे रुद्र अध्यायातून होत असतं, रुद्र अभिषेकातून होत असतं. महादेवांची सेवा केल्यानंतर ती आपल्या कुळदेवाला रुजू होत असते. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर रुद्र अभिषेक करावा. तर आता ज्यांच्याकडे गळती असेल त्यांनी गळती लावून करा किंवा नुसता पाण्याचा जलाभिषेक तुम्ही करू शकता किंवा ओम नमः शिवाय म्हणून करू शकता. आता त्यानंतर आपण मांडणी करून घेणार आहोत व तीळ अर्पण करून घेणार आहोत. भगवान शिवांना आपल्याला तीन बोटांनी ब्रह्मा विष्णू महेश या पद्धतीने भस्म लावून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की चौरंगावरती सेपरेट पूजा का मांडायची, तर आपल्याला तीळ वगैरे अर्पण करावी लागतात, यासाठी आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये ही सर्व पूजा काय तुम्हाला करायची आहे. यामुळे काय होईल की तुम्ही अगदी पिंड जागेवर उचलून ठेवली तरी तुम्हाला सगळं आवरताना व्यवस्थित पडेल व शिवपिंड आपली छोटी असल्यामुळे तीळ वगैरे खाली वस्त्रावर न ठेवता असे तामणात पडले तर ते तुम्हाला साफ करतानाही बरं पडेल. यासाठी या पद्धतीने पूजा मांडायची. आता ही पूजा तुम्ही लगेच काढू शकता किंवा दिवसभर तशीच ठेवू शकता. आता जे प्रदोष काळात सेवा करणार असतील त्यांनी प्रदोष काळातली सेवा तशी जी पूजा आहे ती तशीच ठेवावी, दुसऱ्या दिवशी उचलावी. आणि शक्यतो एकतर सकाळी पूजा करा किंवा प्रदोष काळात करा, दुपारची वगैरे करू नका. तर त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश अशी तीन भस्माची तीन बोटं लावून घ्यायची आहेत व उद्याच्या सोमवारची शिवमुठ आहे तर ती तीळ आहे, तर तुम्हाला तीळ अर्पण करायचं आहे. यापूर्वीही मी सांगितलं की आपल्याला तीन पद्धतीने शिवमुठ अर्पण करायची असते. तर हे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते कसे अर्पण करायचे तर पहिल्यांदा अंगठ्याच्या बाजूने अर्पण करायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर पालथी म्हणजे सरळ बाजू, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर अशी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि तीळ थोडेसे ओले करून अर्पण करा. आणि हे म्हणताना कोणता मंत्र म्हणावा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे यापूर्वीच्याही व्हिडिओमध्ये. तर तर हे तीळ अर्पण करायचे. या तिन्ही पद्धतीने केल्यामुळे आपलं काय होतं तर आपल्या घराण्यावर जर कुळदैवताचा कोप असेल, पितृदोष आपल्याला असेल, तसेच कोणत्या गुरूंचा श्राप लागलेला असेल तर या तिन्ही पद्धतीने शिवमुठ अर्पण केल्यामुळे काय होतं तर आपल्यावरील हे दोष दोषांचं निरसन होतं. त्यामुळे या तिन्ही पद्धतीने अर्पण करा. तीळ अर्पण करा. शक्यतो तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायला भेटले तर महादेवांच्या मंदिरात करा. आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करता आली तर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी करते. श्री ओम महादेवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम परमेश्वराय नमः, ओम महादेवाय नमः, ओम ओम शशिशेखराय नमः. या पद्धतीने संपूर्ण एकशे आठ नामावली म्हणत तुम्हाला जेवढे बेलपत्र तुमच्याकडे असतील तेवढे अर्पण करायचे आहेत. कसे अर्पण करावे याबद्दल संपूर्ण माहिती यापूर्वीही सांगितलेली आहे. ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने अर्पण करा. महादेवांच्या मंदिरात जाऊन शक्यतो अर्पण करा, तीळ तिथे अर्पण करा. आणि आता सेवा काय करायची तर ते पाहूयात. तर तुम्हाला प्रदोष काळात जमलं तर प्रदोष काळात सेवा करा, सकाळी जमलं तर सकाळी करा. ज्यांना रुद्र अभिषेक शक्य असेल त्यांनी रुद्र अभिषेकाची सेवा करा. त्याचबरोबर तुम्हाला तिळाने महादेवांना अभिषेक करायचा आहे, म्हणजे पाण्यामध्ये थोडेसे तीळ अर्पण करून अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर शिवमहिम्न एक वेळा वाचवा, रुद्र अध्यायाचं नुसतं वाचन करा जर अभिषेक करणं शक्य नसेल, किंवा शिवपंचाक्षरी स्तोत्राचं वाचन करा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे त्याचं वाचन करा. आणि ज्यांना गेल्या सोमवारी शिवलीलामृत पारायणाला बसणं शक्य झालं नाही त्यांनी या सोमवारपासून शिवलीलामृत पारायणाला सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. तर शिवलीलामृत पारायणाला ज्यांना बसायचं असेल तर त्यांनीही शिवलीलामृत पारायणाला बसू शकता. त्याचबरोबर शिवपंचाक्षरी स्तोत्र असेल, शिवमहिम्न असेल, शिवस्तुती असेल याचं जास्तीत जास्त वाचन करा. आणि काहीच नाही जमलं तर रुद्र गायत्री मंत्र याचं पठण करा. ओम नमः शिवाय व महिलांनी नमः शिवाय या पण मंत्राचा जप करा. जास्तीत जास्त जप करा, अभिषेक करा व हे अभिषेकाचं तीर्थ आहे ते कुटुंबातील प्रत्येकाने ग्रहण करा. उरलेलं तुळस सोडून कोणत्याही वृक्षाला तुम्ही घालू शकता. रुद्र अभिषेक असेल, अगदी भगवान शिवांना अभिषेक घातल्यामुळे आपल्या पितरांना देखील सद्गती मिळते. आणि आपल्या घरातील रोगराई असेल, आर्थिक संकट असेल, काहीही असेल तर याचं निरसन होय होण्यास मदत होते. त्याचबरोबर भगवान शिवांचे पाचवे अवतार असणारे काळभैरवनाथ यांची सुद्धा सेवा करायची. एक वेळेस तरी काळभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. त्याचनंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. आणि एक वेळेस तरी प्रदोष काळात किंवा सकाळी भगवान शिवांची आरती करा. तुम्हाला जी येत असेल ती कळा करू शकता आरती.
तर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर ज्यांना लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा आरती म्हणायची असेल तर ती म्हणू शकता, पण मी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील आरती म्हणते. जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव, ब्रह्मा विष्णू सदा शिव अर्धांगी दारा, ओम हर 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 महादेव. एकानन चतुरान पंचानन राजे, शिव पंचानन राजे, हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे, ओम हर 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 महादेव, ओम हर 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 महादेव. तर या पद्धतीने संपूर्ण आरती करून घ्या व भगवान शिवांची तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करा. आता नैवेद्य काय दाखवावा, तर तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता. घरात जो काही नैवेद्य तुमच्या बनेल तो बा नैवेद्य भगवान शिवांना दाखवू शकता. साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जी कोणती पांढरी फुलं उपलब्ध होतील तर ती भगवान शिवांना प्रिय असणारी पांढरी फुले असतील किंवा बेलपत्र असतील अर्पण करा. एकशे आठ बेलपत्र नसतील तरीही एक बेलपत्र हातात घेऊन तुम्हाला एकशे आठ नामावली घ्यायची आहे व ती भगवान शिवांना एकच बेलपत्र एकशे आठ वेळा अर्पण, एकशे आठ नावं घेऊन अर्पण करायचं आहे. या पद्धतीने साधी सोपी भगवान शिवांची सेवा उपासना करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.